नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज डिसेंबर 7 तारीख आहे आणि इथून पुढचा जो काळ आहे हा हळदीच्या पोषणाचा काळ आहे आणि अशा या पोषणाच्या काळामध्ये आपण जर योग्य प्रकारे नियोजन केलं तर आपल्या उत्पन्नामध्ये निश्चितच प्रकारे वाढ होऊ शकते.
7 तारीख.
ह्या इथून पुढच्या काळासाठी आपली एक साईज मेकिंग नाव आहे की ज्यामुळे हळदीचा जो गट्टा आहे तो चांगल्या प्रकारे वाढतो, त्याची साईज चांगल्या प्रकारे डेव्हलप होते आणि त्यानंतर जे जमिनीत दिलेले आपण खतं आहे ते चांगल्या प्रकारे अपटेक होतात, जमीन चांगल्या प्रकारे भुसभुशीत होते आणि शिवाय झाडाची फोटोसिंथेसिस प्रोसेस ही अतिशय चांगल्या प्रकारे होते की त्यामुळे हळदीचं अन्न बनण्याची प्रक्रिया वेगवान बनते. मग ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपली साईज मेकिंग किट एकदम परफेक्ट ह्या ठिकाणी आहे. सरांनी आपली प्रगत रूट किट या प्लॉटला दिली आहे. तरी मित्रांनो, त्या ठिकाणचा पलीकडचा जो प्लॉट आहे जे त्या ठिकाणी आपण आपली प्रगत रूट किट दिली नव्हती तर त्याची हाईट पण आपण जर बघितली तर कमी आहे, पानाची ग्रीनरी सुद्धा कमी आहे आणि ह्या ठिकाणी मी जे उभा आहो त्या ठिकाणी आपण प्रगत रूट किट दिली आहे त्या ठिकाणची पानाची ग्रीनरी आपण बघू शकतो, हाईट बघू शकतो, फुटव्यांची संख्या बघू शकतो, जमिनीमध्ये झालेला बदल बघू शकतो. ह्या सगळ्या याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेला आहे आणि ही सगळी जी कमाल आहे आपली प्रगत रूट किटची आहे. तर आपण जी रूट किट आपली वापरली होती ती वापरून समाधानी आहात का?
हो.
बरं, इतर जे आपले शेतकरी मित्र आहेत त्यांना काय संदेश देऊ शकता तुम्ही?
त्यांना हे प्रगत किट चांगली आहे, ते वापरल्यानंतर त्याच्या शेवटपर्यंत रिझल्ट येतात, सुरुवातीला चांगले येतं, सड वगैरे काही लागत नाही त्याचे.
हां, म्हणजे शेतकरी बांधवांनो, इन्स्टंट रिझल्ट नाही तर हळदीच्या हार्वेस्टिंगपर्यंत आपल्या किटचे रिझल्ट आहेत. शेवटपर्यंत ग्रीनरी टिकून राहते आणि जे आपण खतं देतो पिकास ते सगळे अपटेक होऊन झाडाला उपलब्ध होतात. जमीन ज्या प्रकारे हळदीच्या कंदाच्या विकासासाठी पाहिजे तशा प्रकारची एकदम भुसभुशीत जमीन आपल्या किटमुळे तयार होते. म्हणून मी शेतकरी बांधवांना सुद्धा आपल्या प्लॉटमध्ये आमच्या साईज मेकिंग किट असेल, प्रगत रूट किट असेल किंवा अजून जे काही प्रोडक्ट आहेत त्यांचा वापर करा आणि आपल्या उत्पन्नामध्ये निश्चित प्रकारे चांगल्या प्रकारे वाढ करा. धन्यवाद.